नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपला लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील लेसन All about Money हा मराठीमध्ये अभ्यासणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघायचा आहे. तुम्हाला पैशाबद्दल विद्यार्थ्यांनो सर्व गोष्टी माहिती आहेत, आहे की नाही? पैसा आहे तर सगळ्या गोष्टी आपण सफिशियंट आणि व्यवस्थितपणाने घेऊ शकतो. आपल्याला पाहिजे ते हट्ट आपण पैशाने पुरवू शकतो. ज्या काही वस्तू आपल्याला खरेदी करायच्या असतात किंवा कुठली एखादी वस्तू आपण घेत असतो, त्यावेळेला आपण त्या बदल्यात पैसे देऊ करतो. ठीक आहे. मग आता हे पैसे नेमके आले कुठून, काय कशा पद्धतीने याची निर्मिती झालेली आहे, पूर्वीचे लोक कुठल्या पद्धतीचा पैसा वापरायचे, या सगळ्या गोष्टी आपण अभ्यासणार आहोत. पण याबरोबर आपल्याला खूप गंमत पण येणार आहे. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघायचा आहे आणि पैशाची हिस्ट्री जी आहे ना ते आपल्याला समजून घ्यायची आहे. आजचा आपला लेसन आहे All about Money, पैशाबद्दल सर्व. ठीक आहे. तर विद्यार्थ्यांनो, look, listen and read with me. हा पहा, ऐका आणि माझ्याबरोबर वाचण्याचा प्रयत्नसुद्धा करायचा आहे. चला विद्यार्थ्यांनो, we all need money to buy things and to pay people who work for us. But what is money? Who invented money? Today we see money in the form of coins and notes. आपल्याला प्रत्येक वस्तू घेण्यासाठी पैशाची गरज असते आणि त्या वस्तू खरेदी करण्यासाठी आपण पैसाच देत असतो आणि पैशाची गरज ही सगळ्यांनाच आहे. पण पैसा म्हणजे नक्की नक्की काय, पैसा कुठून आला, कशा पद्धतीने त्याची निर्मिती झाली? आज आपण खूप पैशाचे प्रकार बघतोय. म्हणजे बघा, करन्सी आणि कॅश मनी किंवा म्हणजे कॉईन्स आणि नोट असा आपण आपल्या जे दैनंदिन जीवनामध्ये पैसा बघत असतो की त्यामध्ये आपण कॉईन्स पण बघतो आणि नोट्स पण बघतो, बरोबर आहे. आणि प्रत्येक पैशाची किंमत ही वेगळी वेगळी असते. बघा, करन्सी, कॅश मनी, कॉईनमध्ये आपण काय काय बघतो आणि नोट्समध्ये कोणते कोणते रुपीज बघतो हे बघा. 50 पैसे कॉईन्स आहे की नाही, कॉईनचे आहेत 50 पैसे, 50 पैशाचा कॉईन. 1 रुपीज कॉईन्स, 1 रुपयाचं नाणं. 5 रुपीज कॉईन, 5 रुपयाचं नाणं, 10 रुपयाचं नाणं. आता विद्यार्थ्यांनो 20 रुपयाचं नाणंसुद्धा निघालेलं आहे. आणि नोट्समध्ये आपण काय काय बघतो, 5 रुपीज नोट, 5 रुपयाची नोट आत्ता पाहायला मिळाली का नाही तुम्हाला माहीत नाही, पण नोट होती अगोदर 5 रुपयाची, किंवा क्वचित काही घरांमध्ये आणखीनही ही नोट आपल्याला पाहायला मिळते. 10 रुपीज नोट, 10 रुपयाची नोट, 20 रुपीज, 20 रुपयाची नोट, 50 रुपीज, 50 रुपयाची नोट, 100 रुपीज नोट, 100 रुपयाची पण नोट आपण बघतो, 200 रुपीज नोट, 200ची पण नोट बघतो, 500 रुपीज, 500 रुपयाची नोट आणि 2000 रुपीज नोट, 2000 रुपयाची सुद्धा नोट आपण बघतो. विद्यार्थ्यांना आता काही नोटांमध्ये खूप बदल झालेला आहे, म्हणजे जुन्या नोटा बदलून नवीन नोटा आलेल्या आहेत. त्यामध्ये 100ची नोट आहे, 500ची नोट आहे, 2000ची, ठीक आहे. तर या नोटांमध्ये खूप सगळे बदल झालेले आहेत. तर ठीक आहे, आता आपण पुढे बघूयात की ह्या नोटांच्या बदल्यात पूर्वीचे लोक काय काय करायचे ते.
ठीक आहे. In the United State they use dollars. म्हणजे बघा, युनायटेड स्टेट, आता खूप ठिकाणी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी नाही का, म्हणजे वेगळे वेगळे पैसे चालू असतात. आपल्याकडे चलन काय आहे? 1 रुपया. पण अमेरिकेमध्ये डॉलर्स आहेत, इंग्लंडमध्ये पाऊंड आहेत. बघा, in England they use a pound, म्हणजे इंग्लंडमध्ये जे चलन आहे त्याला पाऊंड असं म्हटलं जातं. आणि त्याचा सिम्बॉल बघा कसा आहे, डॉलर्सचा सिम्बॉल एस आहे आणि पाऊंडचा सिम्बॉल बघा कुठल्या पद्धतीने दिलेला आहे. But long long ago people did not use a coins and notes. पण खूप खूप वर्षापूर्वी आहे ना, लोक कॉईन आणि नोट यांचा वापर करत नव्हते. They exchanged one things for another. This was known as a barter. बघा, पूर्वीच्या काही लोक काय करायचे, काही वस्तूंच्या देवाणघेवाणामध्ये एक्सचेंज करायचे ते नाही का, त्याला देवाणघेवाण असं म्हटलं जायचं, की एखादी वस्तू घ्यायची आणि आपल्याकडे जी वस्तू आहे ती वस्तू त्या बदल्यात त्या समोरच्या व्यक्तीला द्यायची. अशा पद्धतीची देवाणघेवाण व्हायची, कारण त्यावेळेला पैसे नव्हते किंवा पैशाची देवाणघेवाण होत नव्हती. तर it may seem unbelievable, but long ago people even used special stones as a money. आता हे खूप म्हणजे वेगळं आणि काहीतरी ऐकायला वाटेल तुम्हाला, पण खूप खूप वर्षापूर्वी आहे ना, लोक काय करायचे तर पैसा म्हणून काही विशिष्ट प्रकारचे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे दगड वापरायचे. Imagine how difficult it must have been to carry this money. बघा, तुम्ही इमॅजिन करा की हे पैसे नेण्यासाठी किंवा याची वाहतूक करण्यासाठी किती जड जात असेल बरं, किती जाड असतो तो पैसा. कारण आपण पैसे इकडून तिकडे न्यायचं म्हटलं तर दगड स्वरूपात पैसे नेणं खूप कठीण आहे की नाही, डिफिकल्ट आहे, अवघड वाटतं ते सगळं. पुढे बघूया. People also used bricks of a salt, shells and cowries as money in the past. आणि पूर्वीच्या काळी माहिती का, मिठाच्या विटा असतील किंवा शिंपल्या असतील, शंख असतील, असे काही गोष्टी पैसा म्हणून त्यावेळेला वापरले जात असत. They gave a grain from a producer, cattle, goats, chickens, etcetera in a return from things like clothes, tools and implements or as wages. म्हणजे पूर्वीच्या काही लोक काय करायचे माहिती का, की खूप वेळेला कामाबदल्यात किंवा एखाद्या वस्तूच्या बदल्यात देवाणघेवाणमध्ये कधी गुरं द्यायचे, म्हणजे की एखादी वस्तू पाहिजे असेल तर आपली कोंबडी त्याला द्यायची आणि ती वस्तू आपल्याला घ्यायची, किंवा शेळी द्यायची, ती दुसरी वस्तू आपण घ्यायची. अशा पद्धतीचे देवाणघेवाण व्हायची. किंवा मग काम केल्याच्या बदलामध्ये मग त्याला धान्य वगैरे देणं, अशा काही गोष्टी करून पूर्वीचे लोक काय करायची, अशा पद्धतीनं देवाणघेवाण करायचे आणि आपल्या गरजा भागवत असत. Then they began to use bits of precious metals like gold, silver and copper as a money. It was easier to carry this money around. बघा, नंतरच्या काळामध्ये काय केलं त्या लोकांनी, जे काही सोनं असेल, तांबा असेल, चांदी असेल, याचे तुकडे करायला सुरुवात केली आणि हा पैसा म्हणून वापरायला सुरुवात केली. तर ते आता ने आण करण्यासाठी ना थोडंसं सोपं झालं होतं.
Paper money was a first used in China about 1000 years ago. 1000 वर्षापूर्वी ना कागदी चलन जे आहे ना ते चीनमध्ये, चायनामध्ये उदयाला आलं किंवा त्या लोकांनी कागदी चलनाचा वापर करायला सुरुवात केली. बघा, paper money or a notes have a no value of their own, but a note is a promise to give that much money. बघा, पेपर मनी म्हणजे जे कागदी चलन आहे ना त्याला कुठल्याही प्रकारची किंमत नव्हती, पण एक प्रकारचं वचन म्हणजे कागदी नोटा हे असं खूप वर्षापूर्वी चाललं होतं. This a note are printed by government, no one else is allowed to print note. बघा, या ज्या नोटा आहेत ना ते फक्त गव्हर्नमेंट कडूनच छापला जातात, तुम्ही आम्ही या नोटा छापू शकत नाहीत. आणि आपल्याकडे असतात गेममध्ये खेळण्याचे पैसे, पण ते पैशाला काहीही किंमत नाही. तर जे प्रॉपर मनी आहे तो फक्त गव्हर्नमेंटकडूनच छापला जातो, प्रिंटेड केला जातो आणि मगच तो आपल्यापर्यंत पोहोचवला जातो. You must use your money carefully. तुम्ही तुमचा पैसा काळजीपूर्वक वापरायला पाहिजे. You should not write on the notes or a tear or crumple the notes or a damage them in any way. तुम्ही त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं लिहिलं नाही पाहिजे, तिला चुरगळलं पाहिजे नाही आणि तिला फाटेल अशा पद्धतीचा पण तिचा वापर करायचा नाही आणि तुमचा पैसा तुम्ही वायाला घालवायचा नाही. You should also be carefully when you spend money. People have to work hard so earn money. बघा, तुम्हाला माहिती आहे का, हा पैसा खूप काळजीपूर्वक आपण वापरायला पाहिजे, काळजीपूर्वक खर्च करायला पाहिजे, कारण पैसा कमवताना खूप कष्ट करावे लागतात. तर अशा पद्धतीने आपण पैशाची हिस्ट्री बघितलेली आहे. विद्यार्थ्यांनो, हा पाठ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात अशाच एका नवीन आणि सोप्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.